27 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात ganpati बाप्पाच्या आगमनात व्यस्त असताना मनोज जरांगे समर्थकांसह जालन्याच्या antarwali तून मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. 29 ऑगस्टला ganpati घेऊनच मुंबईत प्रवेश करायचा असा निर्धार त्यांनी बीडच्या manjarsumbha गावात पार पडलेल्या सभेत व्यक्त केला. संपूर्ण सभेत मनोज जरांगेंचा रोख मुख्यमंत्री devendra fadnavis आंवर होता. मुंबईत पोहोचल्यानंतर आपल्यात फूट पाडण्यासाठी सरकार डावपेच आखू शकतं अशी शंका मनोज जरांगेंनी बोलून दाखवली. श्रीमंत मराठ्यांनी वाहनांच्या स्वरूपात मोर्चासाठी मदत करावी असं आवाहन देखील जरांगेंनी केलं. यावेळी आरक्षण घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही असा चंग जरांगेंनी बोलून दाखवला. मनोज जरांगेंनी मराठा समाजाला काय नेमकं आवाहन केलंय ते पाहूया.
29 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं. 27 ऑगस्टला आपण सकाळी 10 वाजता antarwali तून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. माय बापा हो, शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची. मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुलालाच टाकायचा. beed जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्याला सांगायचं मुंबईला चाल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी, भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी. अर्धे तर मला सोडून गेले, हा ते आपल्या पुढे जाणार आहेत. सगळ्यांना सांगा मुंबईला चल. आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली, दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही. त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारे ती आपल्या संघ आलेली पैदास नाहीये, लक्षात ठेवा. सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातलेत. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावतील.
लोकशाहीत सर्वांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण दिले अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री फडणवीसांनी यावर दिली.
मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार आहे. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना 10% आरक्षण आपण दिलेलं आहे. ते आरक्षण चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की maharashtra सरकारने मराठा समाजाकरता खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे, पुढेही आम्ही करणार आहोत. त्यामुळे या संदर्भात कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही, पण लोकशाही मार्गाने कोणी आंदोलन करत असेल तर त्यांच्याही मागण्या समजून घेऊ.
दरम्यान यावरच लक्ष्मण हाके यांनी टीका करताना मनोज जरांगेंवर निशाणा साधलाय. पाहूया.
आरक्षणाचा तुकडा कोणीही पाडू शकत नाही. दादागिरीच्या जोरावर, झुंडशाहीच्या जोरावर शिव्या देऊन जर आरक्षण घेता येत असतं तर गावगाड्यातला शेवटचा घटक, ओबीसी मधला शेवटचा घटक अलुता बलुता त्याचं आरक्षण त्या दिवशी संपलेलं असेल असं मी जबाबदारीनं सांगतो. जरांगे उद्या तुम्ही समजा झालाच इन्क्लूड, त्यानं तुकडा पाडलाच तर ह्या लोकांचं काय होणार? इथून पुढं जरांगेंनी त्यांच्या एंडला ते तुकडा पाडतील, पण maharashtra मध्ये शेकडो समस्या उभ्या राहिलेल्या दिसतील.